तर बारामतीकरांना एकदा तरी मी सोडून इतर कोणी आमदार मिळाला पाहिजे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. त्यासोबतच इतर कोणी आमदार मिळाल्यानंतर माझ्या कारकिर्दीसोबत तुलना करा असंही त्यांनी म्हटलंय. मी 65 वर्षांचा झालोय असं म्हणत त्यांनी बारामतीतनं न लढण्याचे संकेत दिल्यानं चर्चा आता रंगली आहे. दरम्यान अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. आम्हाला दादाच आमदार हवेत अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव एक मिनिट, एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे मग, आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाची कारकिर्दी करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत कार्यकर्त्यांना, नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय, ह्याचं काय होते मला माहित नाही अजून राज्यपाल नियुक्त. पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ 1.25 लाखाची चांगली. आपण पहिल्या दिवसापासून लाखांनी निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण, मी आता 65 वर्ष झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुका बिका आम्ही मोटारी आमच्या काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट.
तर ajit pawar बारामतीमधूनच लढणार असा विश्वास आमदार अमोल मिटकरींनी व्यक्त केलाय.
एक लक्षात घ्या, <clears throat> इतक्या मोठ्या योजना 1990 ते 2024 इतके वर्ष सातत्यानं त्यांनी बारामती विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे. 750 कोटी रुपयाची केवळ पाणी पुरवठा योजना बारामती परिसरात आणली. बारामतीचे रस्ते, बारामतीचा आजचा डेव्हलप झालेला परिसर, या सगळ्या गोष्टी होत असताना कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये त्यांनी एक खंत व्यक्त केली की एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं केल्यानंतरसुद्धा जर जनता नवीन आमदार शोधत असेल आणि नवीन आमदार निवडून दिला जात असेल तर त्यांच्या आणि यांच्या कारकिर्दीचा तुलनात्मक त्यांनी अभ्यास केला पाहिजे.